Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
यंदा 25 जानेवारी म्हणजेच शनिवारी षटतिला एकादशी आली आहे. या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा केली जाते. षटतिला एकादशीच्या दिवशी भक्त 6 प्रकारे तिळाचा वापर करतात. त्यामध्ये तिळाने स्नान, तिळाचे तर्पण, तिळाचे दान, तिळयुक्त भोजन, तिळाचे हवन आणि तीळ मिसळलेले पाणी पिणे हे व्रत भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आणि मोक्ष प्राप्तीसाठी केले जाते. षटतिला एकादशीला भगवान विष्णूंची पूजा करून त्यांना तिळाचा नैवेद्य दाखविला जातो. या दिवशी तिळाचे दान केल्याने पापापासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. षटतिला एकादशीचे व्रत ज्या व्यक्तीने केले आहे त्यांनी तिळाने स्नान, दान, तर्पण आणि पूजा करायला हवी. या दिवशी तिळाचे अनेक प्रकारे उपयोग केले जातात, म्हणून या एकादशीला षटतिला एकादशी म्हणतात. पुराणात असे सांगितले आहे की जितके तीळ तुम्ही दान कराल तेवढ्या पापातून तुम्हाला मुक्ती मिळेल. षटतिला एकादशी भगवान विष्णूंच्या प्रिय एकादशीपैकी एक मानली जाते. या व्रतामुळे सर्व मनोकामनाची पूर्ती होते, तसेच घरात सुख समृद्धी येते. या व्रतामुळे दुःख आणि गरिबी यापासून मुक्ती मिळते. जर तुम्हाला षटतिला एकादशीचे व्रत करणं शक्य नसेल तर तुम्हाला व्रतकथेचं पठण करायचं आहे. या व्रतकथेचं पठण केल्यामुळे वाजपेयी यज्ञात समान पुण्य मिळते. या व्रतामुळे मानसिक आणि शारीरिक पापापासून मुक्ती मिळते. या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच षटतिला एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळीच फक्त इथे एक असा दिवा लावायचा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं संकट तर येणारच नाही, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका.
षटतिला एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची आणि त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची. आंघोळ करताना आवर्जून त्यामध्ये आपल्याला तीळ टाकून स्नानही करायची आहे. त्यानंतर आपल्याला षटतिला एकादशीच्या व्रताचा संकल्प करायचा आहे. सूर्यदेवांना आपल्याला जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना त्यामध्ये सुद्धा आवर्जून आपल्याला तीळ टाकायचे आहेत आणि सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या मूर्ती जर तुमच्याकडे असेल तर त्यांना जलाभिषेक करायचा आहे. जे आपण जलाभिषेक करणार आहे ते त्यामध्ये सुद्धा आवर्जून आपल्याला तीळ हे टाकायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्या सर्व घरातल्या सदस्यांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापिडा, दोष आहे, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदत मिळते. तसेच आपल्याला कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकटसुद्धा येत नाही. त्यानंतर श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. श्रीहरी विष्णूंना आपल्याला हळद, चंदन, पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करायची. तसेच या दिवशी श्रीहरी विष्णूंना तिळाचा नैवेद्य अर्पण करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसेच तुळशीचं पत्रसुद्धा आवर्जून आपल्याला श्रीहरी विष्णूंना अर्पण करायचं. पत्र अर्पण करताना आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. त्यानंतर आपल्याला एकादशीचे व्रतकथेचं पठण किंवा श्रवण करायचे. तसेच आपल्याला विष्णूंचं जो पण तुम्हाला मंत्र येतो, जसं की नारायण नमो, ओम हु विष्णवे नमो, ओम नमो भगवते वासुदेवाय, या प्रभावी मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप हा करायचा आहे. तसेच विष्णू सहस्त्रनामाचं सुद्धा पठण किंवा श्रवण करायचं आहे. शेवटी विष्णूसह सर्व देवी देवतांची आरती करायची आहे. पूजेच्या वेळेस कळत नकळत केलेल्या चुकांबद्दल क्षमा मागायची आहे. तसेच या दिवशी रात्री जागरण करणे शुभ मानले जाते.
देवी देवतांच्या पूजेपासून हवन, पठण किंवा कोणत्याही शुभ कार्यक्रमापर्यंत दिवा लावण्याला शुभ मानले जाते. दिवा लावल्याने जीवनातील अंधार तर दूर होतोच, पण घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. शास्त्रानुसार दिवा लावल्याने जीवनातील संकटे संपतात. यासोबतच vastushastra मध्ये असे मानले जाते की दिवा लावल्याने वास्तुदोष दूर होतो, कारण दिवा हा ज्ञानाचा आणि प्रकाशाचा प्रतीक आहे. पूजेमध्ये दिव्याला विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचे साधन मानले आहे. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आवर्जून षटतिला एकादशीच्या दिवशी सकाळीच हा दिव्याचा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हा उपाय करण्याकरता आपल्याला एक दिवा हा लागणार. आता दिवा तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकतात. अगदी तुम्ही स्टीलचा, पितळेचा किंवा मातीचा दिवा घेतला तरीही चालणार आहे किंवा अगदी तुम्ही कणकेपासून दिवा तयार केला तरीही चालणार आहे. ह्या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची आहे. तसेच हा दिवा जो आहे तो आपण लक्ष्मी प्राप्ती करता तयार करतायत, इच्छा पूर्ती करता करत आहोत, त्यामुळे आवर्जून यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे. पण आता काही कारणास्तव तुमच्याकडे गाईचं तूप नसेल तर तुम्ही रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल वापरतात ते घ्यायचं की अगदी तुम्ही तिळाचं तेल घेतलं तरीही चालणार आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची आहे.
हा उपाय षटतिला एकादशीच्या दिवशी तुम्ही सकाळी जास्तीत जास्त 12 वाजेपर्यंत करू शकता. हा संपूर्ण उपाय जो आहे तो आपण देवघरासमोर बसूनच करणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एक स्टीलची प्लेट घ्यायची आणि त्यावर आपल्याला कुंकवाने एक स्वास्तिक हे बनवून घ्यायचे. जे स्वास्तिक आपण बनवणार ते व्यवस्थित बनवा. त्यामध्ये 4 बिंदू तसेच कडेला जे 2-2 रेषा असतात त्या आवर्जून आपल्याला द्यायच्या आहेत, कारण स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वास्तिक हे श्री हरिविष्णूंचं आसन आहे. स्वास्तिक हे माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. आता ह्या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आणि त्यावर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे आणि त्या तांदळावर आपण जो दिवा तयार करून ठेवलेला आहे तो दिवा आपल्याला ठेवायचा आणि हा दिवा जो आहे तो आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणारे श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर ठेवायची. ह्या दिव्याला आपल्याला हळद कुंकू अक्षदा एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. तसेच ह्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ जे आहेत ते टाकायचे आहेत, कारण षटतिला एकादशीच्या दिवशी तिळांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुम्ही पांढरे तीळ किंवा काळे तीळ कोणतेही तीळ जे आहेत ते टाकू शकतात, कारण तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं, कारण तिळांची उत्पत्ती ही श्री हरी विष्णूंच्या घामापासून झाली होती आणि जेव्हा पण आपण तिळांपासून काही उपाय करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य आहे, एडापिडा, शत्रुबाधा, पितृदोष, ग्रहदोष दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच ह्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची. हळद टाकल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या आर्थिक समस्यांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तसेच ह्या दिव्यामध्ये आपल्याला एक हिरवी वेलची आणि एक लवंगसुद्धा टाकायची. जी हिरवी वेलची आणि लवंग आपण टाकणार ती व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असावी, कुठेही तुटलेली फुटलेली किंवा खराब झालेली नसावी. ज्याप्रमाणे लवंग आणि हिरवी वेलची आपली जेवणाची चव वाढवतात त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळवायचं कामसुद्धा करत असतात. तसेच आपल्याला ह्या दिव्यामध्ये 1 रुपयाचं एक नाणंसुद्धा टाकायचं आहे. पैशाला माता लक्ष्मीचं स्वरूप असं सुद्धा म्हटलं जातं आणि हा उपाय आपण लक्ष्मी प्राप्तीकरता करत आहोत, इच्छापूर्ती करता करत आहोत आणि त्यामध्ये जर आपण पैशाचा वापर केला तर त्यामुळे माता लक्ष्मी ही स्थिर आपल्या घरामध्ये राहते. माता लक्ष्मीचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता आपल्याला देवघरामध्ये बसूनच काही सेवासुद्धा करायची आहेत. आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं. तर विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. तसेच आपल्याला एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं. तसेच आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठणसुद्धा करायचं आहे. तसेच आपल्याला 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठणसुद्धा करायचं आहे. ह्या सर्व अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात.
आता हा उपाय आपण सकाळी करणार, तर संध्याकाळपर्यंत हा दिवा जो आहे तो शांत होईल. दिवा शांत झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्या दिव्यामध्ये असणारी जी वात आहे तसेच लवंग आणि हिरवी वेलची आहे ती आपल्याला निर्माल्यामध्ये टाकून द्यायची. त्याचबरोबर ह्या दिव्यामध्ये जे आपण 1 रुपयाचं नाणं ठेवलं होतं ते आपल्याला घ्यायचं आणि ह्या दिव्याखाली जे आपण तांदूळ ठेवले होते त्याच्यातले 21 तांदळाचे आपल्याला दाणे घ्यायचे आहेत आणि एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आणि त्यामध्ये आपल्याला हे 21 तांदळाचे दाणे तसेच 1 रुपयाचं जे नाणं आहे ते आपल्याला ठेवायचं आहे. कारण ह्या दिव्यासमोर बसून आपण काही सेवा केलेल्या होत्या, त्यामुळे हा दिव्यामध्ये असणारे जे 1 रुपयाचं नाणं आहे तसेच हे तांदूळ जे आहेत ते अभिमंत्रित झालेले आहेत. आता आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आणि त्यामध्ये हा 1 रुपयाचं नाणं आणि 21 दाणे ठेवायचे तांदळाचे आणि त्याची एक पोटलीही तयार करायची. आता ही पोटली तुम्ही एक तर तुमच्या पाकिटामध्ये ठेवू शकतात किंवा तुमच्या घरामध्ये जिथे धन ठेवतात म्हणजे घरामध्ये कपाट असेल, तिजोरी असेल त्यामध्ये ठेवू शकतात किंवा अगदी तुम्ही व्यवसायाच्या इकडे सुद्धा गल्ल्यामध्ये ठेवू शकतात. अशी ही अभिमंत्रित केलेली पोटली आपल्या घरामध्ये किंवा आपल्या पाकिटामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात, ज्यामुळे आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. लक्ष्मी प्राप्ती करता, कर्जापासून मुक्ती करता, इच्छापूर्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.